सैन्याचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, चित्रा वाघ. डोंबिवली जिमखाना येथे भाजप महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत भाजप नेता चित्रा वाघ उपस्थित होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चा कसा सज्ज असावा आणि 50% आरक्षण तसेच विभागांचा आढावा कसा घ्यावा यावर त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चाची रणनीती, कल्याण डोंबिवलीतून अनेक कार्यकर्ते मुंबईला येत असतात, याकडे लक्ष वेधत वाघ म्हणाल्यात की पालिका निवडणुका तोंडावर असताना महिला मोर्चा म्हणून आमची काय नीती असली पाहिजे याबद्दलची आज बैठकीत चर्चा झाली. 50% आरक्षण आहे, कित्येक जणी माझ्या सहकारी या वेळेला नगरसेविका होतील, काय आणि कशा पद्धतीने करायला पाहिजे या विषयावर महत्वाची चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या निवडणुकीची दिशा ठरवली आहे, असं मत आमदार चित्रा वाघ यांनी स्पष्ट केले आहे. नरेंद्र मोदींनी विरोधकांना एका गाडीत भरून सीमेवर पाठवून द्यायला पाहिजे अशी चित्रा वाघ यांनी विरोधकांवर टीका केली आहे. सैन्याचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असं देखील त्या म्हणाल्या.
संसदेमध्ये ज्या प्रकारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ऑपरेशन महादेव बद्दल जी माहिती दिली, त्याच्यानंतर काँग्रेसने एक आक्रमकता दाखवलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या, आपल्या देशातल्या 26 भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा पुरेपूर असा बदला त्या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलाय, मोदी सरकारने घेतलाय. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या वेळेला इतर देश आपल्यासोबत उभे होते, परंतु आपल्याच देशातले विरोधक हे मात्र प्रत्येक वेळेला त्यांनी सरकारवरती अविश्वास दाखवला, तो त्यांचा कामच आहे म्हणा, परंतु त्यांनी देशाच्या सैनिकांवरती जो त्या पद्धतीने अविश्वास दाखवला हे अत्यंत निंदाजनक आहे, संतापजनक आहे. निषेध करावा तितका कमी आहे, कारण आज आपलं सैन्य बॉर्डरवरती आहे म्हणून तुम्ही, मी आणि विरोधक सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षितपणे आपल्या घरी झोपू शकतात. मला तर असं वाटतं या विरोधकांना मोदीजींनी एका गाडीत भरून बॉर्डरवर पाठवून द्यायला पाहिजे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपले सैन्य आपल्यासाठी काय करतंय. सैन्याबद्दलचा अपमान हा कदापि कदापि खपवून घेतला जाणार नाही.